Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
स्वर्गीय जनार्दन आत्माराम भगत यांच्या 37व्या पुण्यतिथी निमित्ताने जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 7 मे रोजी शिक्षण, क्रीडा व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या संस्था व व्यक्तींचा गुणगौरव तसेच पनवेल तालुकास्तरीय स्वर्गीय जनार्दन भगत स्वच्छ ग्रामपंचायत पुरस्कार स्पर्धा 2025 पारितोषिक वितरण समारंभ उलवे नोडमधील रामशेठ ठाकूर इंटरनॅशनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे समारंभपूर्वक व मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार महेश बालदी, भगत साहेबांच्या कन्या शकुंतला रामशेठ ठाकूर, माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, जे. एम. म्हात्रे, महेंद्र शेठ घरत, अतुल पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, YT Deshmukh आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान स्वच्छ ग्रामपंचायत प्रथम क्रमांकाचा पुरस्कार चिंध्रण ग्रामपंचायतला 1 लाख रुपये व सन्मान चिन्ह मिळाले, तर द्वितीय विचुंगे ग्रामपंचायतला 50,000 व सन्मान चिन्ह, तर तृतीय ग्रामपंचायत गव्हाण 25,000 व सन्मान चिन्ह. उत्तेजनार्थ करंजाडे व तुराडे ग्रामपंचायत प्रत्येकी 11,000 रुपये व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय टेनिसपटू स्वास्ती कोश यांना 1 लाख रुपये आदीबरोबर 15ंना विविध बक्षीस सेवक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
विजेत्यांसाठी पाचही गावात
विकास मंडळाच्या बरोबरीनं आपण आज भगत साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं स्वच्छ ग्रामपंचायत स्पर्धा ही या ठिकाणी आयोजित केली. तर जर भगत साहेबांच्या विषयी याच्या पूर्वी देखील या ठिकाणी सांगितलं गेलं, माझ्याही नंतर मान्यवर बोलणार आहे, त्यामुळे मी त्या सगळ्याची पुनरावृत्ती व्हावी असं अपेक्षित धरत नाही. पण भगत साहेबांना ज्या पद्धतीचा समाज अभिप्रेत होता, भगत साहेबांना ज्या पद्धतीचं गाव अपेक्षित होतं, त्याच्यामध्ये स्वच्छता याला खूप वरचं स्थान होतं. अलीकडच्या काळामध्ये लोकसंख्या वाढत चाललेली आहे, वेगवेगळ्या विचारांची, स्वभावाची मंडळी एका गावात परिसरात राहतात. अशा वेळेला स्वच्छतेचा मूलमंत्र जपला पाहिजे. हे देशाचे मान्य पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी संकल्पना सांगितली आणि ती आपल्यापैकी अनेकांनी अंगीकारली. आपल्या जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या वेगवेगळ्या शाळांना राज्यस्तरावरचे स्वच्छ शाळा पुरस्कार मिळालेले आहेत. अशा वेळेला भगत साहेबांच्या नावाचा हा पुरस्कार हा निश्चितपणानं या ग्रामपंचायतींना अधिक चांगलं काम करण्याची आणि अधिक मोठ्या स्तरावरती जाण्याची प्रेरणा देत राहतील. खरं तर अलीकडच्या काळामध्ये आपल्या परिसरामध्ये आपण पाहतोय, स्वच्छतेच्या विषयीची जागरूकता आपल्या प्रत्येकाची वाढलेली आहे. अशा वेळेला या ज्या ग्रामपंचायती आहेत ज्यांना आज पुरस्कार मिळालेला आहे, माझा आपल्या सर्वांना आग्रह असेल की सिडकोच्याकडे आम्ही आग्रह धरतोय, कुठे सिडको नियोजन प्राधिकरण आहे, कुठं नैना म्हणून सिडकोच नियोजन प्राधिकरण आहे. अशा वेळेला सिडकोच्याकडे ग्रामपंचायतींनी आग्रह धरला पाहिजे. पनवेल पंचायत समिती आग्रह धरते की या सगळ्या ग्रामपंचायतीच्या घनकचऱ्याचं वर्गीकरण, विलगीकरण हे करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना त्यांचा स्वतःचा अशा पद्धतीचा घनकचरा निर्मूलन प्रकल्प असला पाहिजे.
पाटील आणि भगत रामशेठ आणि जे.एम. म्हात्रे म्हणताय, तर तशा रीतीनं त्यावेळचं दत्तूशेठ आणि भगत साहेब हे दिबा पाटलाकडे होते आणि प्रत्यक्ष दिबा पाटील नेतृत्व करत होते, पण त्यांना फार चांगलं असं बळ द्यायचं काम जे आहे ते दत्तूशेठ आणि भगत साहेब करत होते, इतरही कार्यकर्ते होते. पण कधी कधी असं असतं की प्रमुख जे असतात त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या दिशेनं सर्व काम होत असतात. आज आपल्याला नुकताच मी उल्लेख केला, मराठी पाऊल पडते पुढं आपण म्हणतो, एक छान सुंदर असा कार्यक्रम आहे. महाराष्ट्राचं मराठीचं पाऊल पुढं पडतंय, अभिजात भाषा मराठी झालेली आहे, पण केंद्रात नेतृत्व कोणाचं आहे? मोदी साहेबांचं. म्हणजे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र तर पुढं चाललं आहे. फडणवीस साहेब आहेत, त्यांचे सर्व सहकार्य आहेत आणि असं मराठीचं पाऊल पुढं चालतंय, देशाचं पाऊल पुढं पडतंय. काल रात्रीच तुम्ही पाहिलं की 25 मिनिटात 9 अशी त्या अतिरेक्यांची स्थळं जी आहेत त्याचा खतमा करून टाकला. देश आणि महाराष्ट्र हे दोघी पुढे चालले. देश हा मोठा आहे, महाराष्ट्र त्यातला एक भाग आहे. सर्वात मोठं आता उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राशी राज्य आहे आणि पराक्रमानं सुद्धा आहे, फक्त नुसत्या एरियानं नव्हे, किलोमीटर स्क्वेअर किलोमीटर नव्हे, तर अशा प्रकारे हा पराक्रम गाजवण्याचं काम फार थोड्या लोकांच्या हातात असतं. आणि म्हणून ते दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली भगत साहेबांनी केलं आणि महेंद्र घरतांनी साहेब नंतर भगत साहेबांनी आम्हाला घडवलं. नुकताच निवेदिकेने सांगितलं, कर्मवीर अण्णांच्या नेतृत्वाखाली आम्ही घडलो. आम्ही घडलो म्हणजे त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली एन.डी. पाटील साहेब, जनार्दन भगत यांनी गव्हाणचं हायस्कूल आणलं. पण स्टेजवर आलेले सगळे कार्यकर्ते जे आहेत, पनवेल तालुक्यातले बहुसंख्य कार्यकर्ते जे आहेत, किती हायस्कूल शाळा झाल्या असतील पण प्रयत्न घडवले. कर्मवीर अण्णांचा वारसा घेऊन आम्ही आलो. भगत साहेब खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणि महात्मा फुलेंचा फोटो त्यांच्या ओटीवर होता. सर्व लोक त्यांच्या ओटीवर जायचे, ओटीवर बसायचे.
त्यांच्याकडं चहा प्यायचे, तो चहा फार उपकारक होता. मगाशी जे म्हात्र्याने सांगितलं, भगत साहेब इबूत लावायचे. इबूत म्हणजे जे जे डोक्याला लावतात त्यांना ते इबूत बोलतात. आपण देवाकडे गेलो, नमस्कार केला, शिक्षणासाठी हे त्यांनी काम केलं होतं. तशाच रीतीनं विविध क्षेत्रात भगत साहेबांनी पण काम केलं. त्यातलाच एक भाग म्हणजे आपण ग्राम स्वच्छता पण घेतलं. त्याचबरोबरीनं शिक्षणासाठी शाळा बांधणं वगैरे करणं मोठं काम नव्हतं. भात गोळा करून तो आणून त्याच्यातून गावकऱ्यांना सांगून अनुबँकेनं ती बिल्डिंग बांधायच्या, शाळा तयार करायच्या आणि त्याच्यातून मुलांना शिक्षण द्यायचं. पण त्याच्यामुळं ही सर्व जी मोठी रोपटी झालेली आहेत, मोठी झाडं झालेली आहेत, कर्तृत्ववान झाडं झालेली आहेत, माणसं झालेली आहेत, ती त्यांच्या परिश्रमाने झाले. म्हणजे आपल्याला म्हणतायत महाराजांच्या मी संघटनात्मक नेतृत्व केलं आणि संघटना इतकी मजबूत बांधली की मोठमोठे राजा रजवाड्यांना महाराष्ट्राला वाकड्या नजरेने पाहता आलं नाही.